नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी कांदा निर्यात या ठिकाणी बंदी संदर्भातील महत्त्वाची अपडेट. कांदा लिलाव राहणार बंद. या ठिकाणी काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी, थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. कांद्याचे दर किती पडले, किती घसरण झाली, त्यासंबंधीची सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. असं चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी, नंतर तुमचं मत प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आताच्या क्षणाची आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्ही जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीन बघू शकता, श्री सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त कांदा बाजार 3 दिवस राहणार बंद. बघू शकता, ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त 13 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा बाजारपेठ बंद राहणार असल्याचा बाजार समितीचे संचालक या ठिकाणी बघितलं केदारनाथ उंबरजे यांनी सांगितलं आहे. याशिवाय गुरुवार 11 जानेवारी 2023 रोजी दर्शनेला अमावस्या दिवशीही बाजारपेठ बंद राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात दररोज 600 ते 800 ट्रक कांद्याची आवक होत आहे. सोलापुरावर अहमदनगर, धाराशिव, लातूर, त्याच मित्रांनो बीड, पुणे तसेच कर्नाटकमधील विजयपूर, बिदर, कलबुर्गी आदी जिल्ह्यातील शेतकरी आपला कांदा विक्रीसाठी सोलापूर बाजार समितीत आणत आहेत. त्याला भाव सरासरी 1500 ते 2500 रुपये प्रति क्विंटल दराने कांदा विक्री होत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, 4.5 लाख क्विंटल कांद्याची आवक बाजार समितीत 6 दिवसाची स्थिती, सरासरी भाव 1400 रुपयावर. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं सोलापूर येथील बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांद्याची आवक वाढू लागली आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रभरातून या बाजार समितीमध्ये कांदा आवक येत असते आणि सध्या परिस्थिती तशी आहे. कांदा निर्यात बंदीमुळे जवळपास 1400 कोटीचा फटका कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनो. या ठिकाणी बघितलं, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत देगोळ यांनी काय म्हटलंय बघा, केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करून भाव पाडले, आता उत्पादन खर्चही भरून निघत नसल्याची स्थिती आहे. केंद्र सरकारने कांदा बाजारावर हस्तक्षेप करण्याचे धोरण हे फक्त ग्राहक धार्जिणे आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्याच मुळावर उठलेले आहे. निर्यात बंदीनंतर प्रति क्विंटल प्रत्येक शेतकऱ्याला किमान 1500 रुपये इतके नुकसान झाले आहे. आणि या ठिकाणी बघितलं, भारती गोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांनी यांची मत आणि प्रतिक्रिया मांडलेली आहे. आता तुमचं काय मत आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. कांदा भाव संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी सर्वात अगोदर आपण घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची घडामोड आहे, महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. नक्कीच तुम्ही शेअर केला असणार, सबस्क्राईब केलं असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट तोपर्यंत तेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब, महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतोय. जय महाराष्ट्र, जय श्री, धन्यवाद. सबस्क्राईब नक्की.